नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 26 सप्टेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7:15 झालेले आहेत. मित्र हो, गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सोबतच कालसुद्धा आपल्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये विजांसह पाऊस पाहायला मिळाला आहे. आजसुद्धा आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला आजसुद्धा पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी पावसाने विश्रांती घेतलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर आपल्याला खास करून नाशिक, पालघर या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच या जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला धुळे आहे, सोबतच नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच या जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्टसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला मुंबई आहे, सोबतच रायगड आहे, त्यानंतर ठाणे, पुणे या जिल्ह्यातील बहुतांश परिसरामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला रत्नागिरी आहे, सातारा, त्यानंतर कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर प्रामुख्याने शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे अहमदनगर आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, बीड, जालना, त्यानंतर जळगाव आहे. या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एकात दोन ठिकाणी आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा आज दुपारनंतर प्रामुख्याने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे वाशिम आहे, हिंगोली आहे, परभणी, त्यानंतर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे. यासोबतच आपल्याला अकोला आहे, अमरावती आहे, वर्धा, त्यानंतर यवतमाळ आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर आपल्याला मेघगर्जनेसोबत आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. यानंतर आपल्याला चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आहे. या ठिकाणी आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा एकात दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते.